नमस्कार, महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूजच्या सत्रात सर्वांचं स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सन्मानार्थ लोकनेते बाबुराव कोहळीकर यांच्याकडून सन्मान सोहळ्याचे आयोजन. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे व महायुती सरकारने महिलांच्या सन्मानाकरिता महत्त्वपूर्ण अशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली आहे. याच धर्तीवर हदगाव व हिमायतनगरमध्ये अनुक्रमे दिनांक पंधरा व सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणींच्या सन्मानार्थ त्यांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन लोकनेते बाबुराव पाटील कोहळीकर यांच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. हदगाव तालुक्यातील मौजे मनाठा येथील आदर्श विद्यालय ज्युनियर कॉलेज मनाठा येथे रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर सकाळी अकरा वाजता असणार आहे. तसेच हिमायतनगर येथील परमेश्वर मंदिर मंगल कार्यालयाच्या प्रांगणात सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी ठीक सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आले आहे. आपल्या हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये शिवसेना प्रवक्त्या डॉक्टर ज्योतिताई वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न होणाऱ्या या सन्मान सोहळ्यासाठी शिवसेना जिल्हाध्यक्ष बाबुरावजी कदम कोहळीकर साहेब यांची देखील उपस्थिती राहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणींच्या सन्मान सोहळा आयोजित केला असून तरी या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त माता भगिनींनी लाभ घ्यावा असे आवाहन लोकनेते बाबुराव पाटील कोहळीकर यांनी केले आहे.